नमस्कार मित्रांनो, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जवळपास आमच्या यूट्यूब फॅमिलीला, यूट्यूब जो फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे, ते जवळपास एक लाख पंचवीस हजाराचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. ज्या ज्या लोकांनी आम्हाला फॉलो केलेला आहे, सबस्क्राईब केलेला आहे, त्या सर्वांना आम्ही बेस्ट कंटेंट देण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे आणि ते प्रयत्न करू भविष्यामध्ये. लाईव्ह येण्यामागचं कारण हेच आहे की यूट्यूबला आत्तापर्यंत एक संपादक म्हणून मी कधीच लाईव्ह आलेलो नाही, त्यामुळे जस्ट म्हटलं बघावं लाई लाईव्ह जर आलं तर लोकांशी कनेक्टेड पण होता येईल. तर आमच्या यूट्यूबला फॉलो करणाऱ्या सर्व सबस्क्रायबरला मनापासून धन्यवाद देतो. आणि चालू वार्ता हे यूट्यूब चॅनल आम्ही तसं दोन हजार सतरामध्ये चालू केलेलं हे चॅनल आहे, पण कालांतराने आम्ही एक दीड वर्ष झाले याच्यावरती आम्ही काम करतो आहे, दीड ते दोन वर्ष. तर भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि भरपूर लोकांनी आम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे. जवळपास एक लाख चोवीस हजार सबस्क्रायबर आहेत. तर आता इथून पुढं येणाऱ्या काळामध्ये यूट्यूबवरती जास्तीत जास्त चांगले कंटेंट, मग न्यूज माध्यमातून असतील, पॉलिटिक्स असतील, इकॉनॉमिकली असतील, ॲटमॉस्फिअर रिलेटेड असतील, हे जास्तीत जास्त चांगले कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा इथून पुढं आमचा मानस असणार आहे. आणि तसा तो त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न पण नक्कीच करू. म्हणजे जे काही बेस्ट कंटेंट देता येतील, जी ट्रू माहिती देता येईल ती माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि त्या रिलेटेड आमचं वर्क पण चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, दैनिक चालू वार्ता हे सर्व प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. दैनिक चालू वार्ता हे आमचं एक पाच वर्षापूर्वी चालू झालेलं वृत्तपत्र आहे. ते आम्ही साधारण पुण्यामध्ये अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीसला पहिला अंक काढला आणि त्यानंतर याचा विस्तार बराच होत गेला. आज जवळपास अडीचशे प्रतिनिधी आहेत. आम्ही जवळपास तीस ते बत्तीस जिल्ह्यामध्ये काम करतो आणि अडीचशे प्रतिनिधी म्हणजे जवळपास अडीचशे तालुक्यामध्ये आमचं काम चालतं. त्यासोबतच दैनिक चालू वार्ताला खूप भरभरून आपण लोकांनी प्रेम दिलेलं आहे. फेसबुकवरती फेसबुकवरती जवळपास आमचे वन मिलियनच्या आसपास फॉलोअर्स आहेत. त्यासोबत इन्स्टाला पण चांगले फॉलोअर्स आहेत. त्यासोबतच आमचं जे ई पोर्टलची जी लिंक्स आहे, ई पोर्टल आहे, तर तिथे पण जवळपास ॲक्टिव्ह युजर्स सहा लाख प्लस आहेत. हे सर्व आपण भरभरून दिलेलं आहे, हे प्रेम आपलं मिळालेलं आहे वाचकाचं, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार मानतो मी. आणि जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल, त्यांनी फॉलो केलेलं नसेल तर त्यांनी अवश्य आपण फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती इथून पुढं आम्ही बेस्ट म्हणजे बेस्टच कंटेंट देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. त्यासोबतच आता आम्ही नवीन एक सत्र चालू केलेलं आहे. नवीन सत्र म्हणजे काय की आता आम्ही ह्या पत्रकारितेमध्ये मी जसं गेल्या जवळपास पंधरा वर्ष झाले या पत्रकारितेच्या रिलेटेड आहे, पण दैनिक चालू वार्ता चालवून आता पाचवं वर्ष आहे. एक संपादक म्हणून काम करत असताना खूप चांगला अनुभव मला ह्या क्षेत्रामध्ये आलेला आहे. त्यासोबतच आता एक माझा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये पत्रकार जे काय असतील, जे पत्रकार होऊ इच्छितात किंवा पत्रकार म्हणून कार्यरत असतील, अशा सर्वांना पत्रकारितेचं बेसिक एक बेस्ट नॉलेज देण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करणार आहे. प्रत्येक प्रति प्रतिनिधीला म्हणजे पत्रकारांना एक बेसिक पत्रकारितेचं पूर्ण नॉलेज असलं पाहिजे. मग तो कोणत्याही वृत्तपत्राला काम करणारा असो किंवा डिजिटल मीडियावरती काम करणारा असो, हा आमचा मानस आहे आणि त्या अकॉर्डिंगली आम्ही काम पण चालू केलेलं आहे. दर रविवारी साडेनऊ वाजता आम्ही पत्रकारितेचा बेसिक कोर्स दोन तासाचा, की पत्रकारिता म्हणजे काय, पत्रकारितेचे मूलभूत तत्व कोणते, पत्रकारिता करत असताना एका प्रतिनिधीने म्हणजेच पत्रकाराने काय करावं किंवा काय करू नये, या बऱ्याचशा गोष्टी आम्ही इन डिटेल्समध्ये शिकवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून समाजामध्ये काम करत असताना प्रत्येक व्यक्ती जो पत्रकार होऊ इच्छितो किंवा पत्रकार आहे त्याला पत्रकारितेबद्दल बेसिक नॉलेज किंवा बेसिक गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामागचा हा उद्देश आहे. त्यासोबतच हे एक मी बुक लिहिलेलं आहे, लोकशाहीचा चौथा स्तंभ. आता हे लवकरच मार्केटमध्ये येईल आणि हे आपल्याला ह्याच्यावरती एक पत्रकारिता काय असते, पत्रकारितेबद्दलची बेसिक माहिती जे आत्तापर्यंत मार्केटमध्ये हे असं बुक कुठंच उपलब्ध नाही, ते अथक परिश्रमानंतर जवळपास एक वर्षाच्या परिश्रमानंतर हे बुक आम्ही लिहिलेलं आहे. ह्याच्यामध्ये पंधरा चॅप्टर्स आहेत. आता ह्यामध्ये पण खूप छान पद्धतीनं आम्ही मांडणी केलेली आहे आणि करण्याचा प प्रयत्न पण केलेला आहे. स्वतः मी ह्याच्यावरती अभ्यास करून हे बुक लिहिलेलं आहे. आता यामध्ये पत्रकारिता म्हणजे काय, पत्रकारितेची व्याख्या काय असते, उद्दिष्ट आणि समाजातील भूमिका काय, पत्रकार, वाचक, सत्ताधारी आणि समाज यांच्यातील दुवा काय असतो हे सर्व आहे. दुसरा चॅप्टर आहे याच्यामधला पत्रकारितेचा इतिहास, उत्क्रांती, त्यामध्ये काही डिटेल्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे मी देण्याचा. भारतातील पत्रकारितेचा इतिहास असेल किंवा छापील रेडिओ, टी व्ही किंवा डिजिटल पत्रकारिता असेल, महाराष्ट्रातली पत्रकारितेचा प्रवास असेल, हा पण इथं विस्तारितपणे मांडण्याचा प्रयत्न केला मी दुसऱ्या चॅप्टरमध्ये. तिसरा चॅप्टर आहे पत्रकाराची जबाबदारी आणि नैतिकता. या पत्रकाराच्या जबाबदारी आणि नैतिकतेमध्ये पत्रकाराच्या नैतिक जबाबदाऱ्या काय आहेत, सत्य आणि नि निपक्षपातपणे पत्रकारिता कशी करायची, फेक न्यूज किंवा अफवा टाळण्याची जबाबदारी म्हणजे ते कशा टाळल्या पाहिजे, व्यावसायिक जबाबदारी आणि सामाजिक भान, आजच्या काळातील नैतिक आव्हाने काय आहेत, त्यासोबतच नैतिक पत्रकारितेचे लक्षण हे तिसऱ्या टॉपिकमध्ये कव्हर केलेलं आहे. त्यासोबत वृंत वृत्तसंकलन कसे करावे, यामध्ये बातमीचा शोध असणे, बातमीची निवड असणे, बातमीची माहिती पडताळणी असणे, प्राथमिक माहिती गोळा करण्याचे काही तंत्र असणे, ह्या गोष्टी घेतलेल्या आहेत चौथ्या चॅप्टरमध्ये. त्यासोबतच वृत्तलेखन असेल किंवा कौशल्य असेल, बातमी लेखनाची शैली आणि त्याची रचना, शीर्षक उपशीर्षक असतील, परिच्छेद बांधणी असेल, वृत्तलेखनातील स्पष्टता असेल आणि प्रभावीपणा, हे पण पाचव्या चॅप्टरमध्ये ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबत फीचर लेख म्हणजे काय, विशेष लेखाची रचना काय, समाज साहित्य आणि कला विषयावरती लेखन हे कसं कोणत्या पद्धतीने त्यांची मांडणी कशी करायची याविषयी पण सहाव्या चॅप्टरमध्ये विस्तारित लिहिलेलं आहे. सातवा आहे संपादकीय लेखन प्रदर्शन. तर यामध्ये संपादकीय लेखन म्हणजे काय, त्यासोबतच संपादकीय लेखाचे उद्दिष्ट काय असतात, संपादकीय लेखाची रचना कशी असते, मतप्रदर्शन लेख म्हणजे काय, त्यासोबत प्रभावी संपादकीय लेखनासाठी टिप्स, संपादकीय लेखन शैलीचे प्रकार, आता उदाहरणार्थ संपादकीय लेखाची झलक, अशा बऱ्याचशा गोष्टीवरती प्रकाश झोत टाकण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे सातव्या चॅप्टरमध्ये. त्यानंतर फोटो पत्रकारिता आणि दृश्य माध्यमे. आता ह्या आठव्या चॅप्टरमध्ये फोटो पत्रकारितेचे महत्त्व, फोटोची निवड, शीर्षक, संदर्भ, व्हिडिओ पत्रकारिता आणि त्याची का गरज आहे, दृश्य माध्यमाचा वापर करताना नैतिक जबाबदारी का असायला पाहिजे, त्यानंतर उदाहरण दिलेले आहेत बरेचसे फोटोसह आणि बातम्यासहित. त्यासोबत साक्षात्कार आणि मुलाखती याबद्दल पण सविस्तर माहिती दिलेली आहे दहाव्या चॅप्टर चॅप्टरमध्ये. त्यानंतर डिजिटल पत्रकारिता आणि सोशल मीडिया यावरती पण प्रकाश झोत टाकला आहे अकरा अकराव्या चॅप्टरमध्ये. त्यासोबतच माहितीचा स्रोत आणि डेटा पत्रकारिता यावरती पण सविस्तर लिहिलेला आहे. त्यासोबत कायदेशीर बाबी आणि पत्रकारितेचे हक्क याविषयी पण चांगलं डिटेल्समध्ये लिहिण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यामध्ये पत्रकारांना मिळणारे संरक्षण, मानहानी, कायदे व जबाबदाऱ्या, प्रेस काउन्सिल आणि पत्रकारिता आचारसंहिता यावरती पण प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. पत्रकार म्हणून करिअर करू शकतो का, करिअरची काही संधी आहे का, याबद्दल पण काही प्रकाश झोत टाकला आहे. वृत्तपत्र असतील, मासिक असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, इथे पत्रकारिता करण्याची संधी मिळू शकते त्याबद्दल पण माहिती आहे. पत्रकार म्हणून करिअर करण्याची संधी या डिटेल्समध्ये दिलेला आहे. समाज आणि पत्रकारितेचं नाव, अशा पद्धतीनं पंधरा चॅप्टर आहे. त्याच्यामध्ये पंधरा चॅप्टर सविस्तर दिलेले आहेत. एखादी व्यक्ती पत्रकारिता करत असेल किंवा एखादी व्यक्ती पत्रकार होऊ इच्छित असेल तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त हे बुक आहे. आणि माझ्या माहितीस्तव आतापर्यंत मार्केटमध्ये अशा पद्धतीचं कोणतं बुक नाही आहे असं मला वाटतं. असेल तर माहिती नाही, पण नक्की नाही आहे. का तर ज्यावेळेस मी एक संपादक म्हणून काम करायला सुरुवात केली पाच वर्षापूर्वी चालू वार्ताच्या माध्यमातून, तर त्यावेळेस मी अशा बऱ्याचशा पुस्तकाचा शोध घेतला, पण मला असं कोणतं पुस्तक भेटलेलं नाही. तर त्यामुळे माझ्या अनुभवामधनं हे लिहिलेलं बुक आहे. तर ह्याची पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देतो किंवा नंबर टाकतो. आपण आपल्याला हवा असेल तर आपण अवश्य हे मागून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आपण सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून आभार मानतो. आम्हाला सपोर्ट करा, म्हणजेच लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून आम्हाला तुमच्या माध्यम तुमच्यापर्यंत जे नवीन गोष्टी आहेत ते आणण्याची संधी मिळेल. धन्यवाद.